नमस्कार. shabdyamanache मध्ये मी डॉक्टर manasideshpande तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. आज kavita 239. आजही घेतो एक Subscribers demand. आपले सबस्क्रायबर आहेत धनंजय प्रभुघाटे. त्यांनी विषय दिला होता साडी. फारच जिव्हाळ्याचा विषय नाही सगळ्याच बायकांच्या, पण त्याच्यावर लिहिणं फार अवघड होतं माझ्यासाठी. ऐकूया. छटा किती या रंगांच्या, साडी पातळ लुगड्याच्या. आत्ता आपण नेहमी साडीच म्हणतो, पण एक काही वर्ष मागं गेलो की त्याला लुगडं किंवा पातळ असं म्हणायची पद्धत होती. छटा किती या रंगांच्या, साडी पातळ लुगड्याच्या, जितक्या नारी तितक्या असती तऱ्हा अशा या हौशीच्या. जितक्या नारी तितक्या असती तऱ्हा अशा या हौशीच्या. पोत किती या वसनाचे, साडी पातळ लुगड्याचे. पोत किती या वसनाचे, साडी पातळ लुगड्याचे. प्रतीक असे हे पूर्वापारी नारीच्या सन्मानाचे. एखाद्या बाईचा सन्मान करायचा झाला की तिला खणा नारळानं साडीनं ओटी भरली जाते. पोत किती या वसनाचे, साडी पातळ लुगड्याचे. प्रतीक असे हे पूर्वापारी नारीच्या सन्मानाचे. रीती किती नेसायाच्या, साडी पातळ लुगड्याच्या. रीती किती नेसायाच्या, साडी पातळ लुगड्याच्या. प्रांतावारी बदलत जाती निऱ्या अशा या पदराच्या. प्रांतावारी बदलत जाती निऱ्या निराळ्या पदराच्या. प्रकार किती ते नक्षीचे, साडी पातळ लुगड्याचे. प्रकार किती ते नक्षीचे, साडी पातळ लुगड्याचे. काठावरल्या मोरासोबत नव्या जुन्याच्या मेळाचे. म्हणजे साड्यांची महाराणी पैठणी अगदी जुनी ते आत्ताची ऑर्गॅन्झा, किती प्रकार आहेत. प्रकार किती ते नक्षीचे, साडी पातळ लुगड्याचे. काठावरल्या मोरासोबत नव्या जुन्याच्या मेळाचे. कौतुक हे या वसनाचे, साडी पातळ लुगड्याचे. कौतुक हे या वसनाचे, साडी पातळ लुगड्याचे. चालत राहे पिढ्या पिढ्यातून प्रेम असे हे रमणीचे. चालत राहे पिढ्या पिढ्यातून प्रेम असे हे रमणीचे. कशी वाटली आहे kavita? आवडली असेल लाईक करा, शेअर करा आणि अशाच छान छान kavita ऐकायला shabd Ya Manache channel ऐकत रहा, पाहत रहा. धन्यवाद.